आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जुनी शेमळी, एकवीस मे रोजी चौंधाणे, तालुका बागलाण, दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा जनक्रांती फाउंडेशनतर्फे सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. प्रमुख अतिथींचा सन्मान करून पुणे येथील प्रसिद्ध व्याख्याते प्राचार्य मुबीन तांबोळी यांनी विद्यार्थ्यांना करिअरविषयी मार्गदर्शन केले. आपल्या मार्गदर्शनात दहावी व बारावी नंतर शिक्षण क्षेत्रात कुठे प्रवेश घ्यावा याविषयी विद्यार्थ्यांना सरांनी माहिती दिली. तसेच विद्यार्थ्यांनी कोणत्या शाखेत प्रवेश घ्यावा व का घ्यावा या यामध्ये संभ्रम असतो, तो दूर करण्यासाठी तांबोळींनी सखोल मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना समजून सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चौंधाणे सामाजिक वाचनालयाचे कार्यवाहक देविदास मोरे गुरुजी हे होते. त्यांनी आपल्या मनोगतातून चौंधाणे गावामध्ये असा कार्यक्रम घेतल्यामुळे आयोजकांचे खूप खूप आभार मानले. तसेच या कार्यक्रमाचे प्रस्ताविक जनक्रांती फाउंडेशनचे अध्यक्ष शिवा बागुल यांनी मांडले. त्यात त्यांनी फाउंडेशनच्या कार्याविषयी माहिती दिली. यावेळी सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सिंधुताई सोनवणे, उपसभापती हरिअण्णा जाधव, डॉक्टर राहुल सोनवणे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. चौंधाणे येथील तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष जीभाऊ पंढरीनाथ मोरे, म माजी सरपंच प्रकाश मोरे, माजी सरपंच राकेश मोरे, आदर्श शिक्षक आर एम मोरे, मार्गदर्शक राजेंद्र बागुल, संजय मोरे, बचत गट महासंघाचे अध्यक्ष ज्योतिताई मोरे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन देविदास बागुल, भगवान मोरे, ग्रंथपाल मधुकर मोरे व गावातील विविध शिक्षणप्रेमी उपस्थित होते. हा कार्यक्रम विद्यमान सरपंच विमलताई मोरे यांच्या मार्गदर्शनाने आयोजित करण्यात आला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन जनक्रांती फाउंडेशनचे अध्यक्ष Shiva Bagul, R M More sir, Wasim Beg, Shubham More, Durgesh More व नंदकिशोर मोरे या पदाधिकाऱ्यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर एम मोरे सर यांनी तर आभार राजेंद्र बागुल यांनी मानले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.
आणि जिवंत बसायचं. क्या बात, व्हेरी गुड, छान. आणि हा नियम सगळ्यांसाठी. ओके. सूचना क्रमांक दोन, आपल्याकडे आपण बरोबर येताना टेन्शन बरोबर घेऊन आलेलो असतो. मी कोणत्याही पती पत्नीबद्दल बोल
शिक्षण घेत असताना तुम्हाला फक्त हौस असते, हा डिप्लोमा करू, हे करू, सायन्स करू, हे करू. पण आता तुम्हाला सर्व माहिती झालेलं आहे. सेंटर आम्ही पस्तीस वर्ष चालवले, कसे चालवले, ते मार्क कसे मिळतात त्याच्यावर जाऊ नका.
तुम्ही एवढी चिकाटी धरा की आपल्याला किरकोळ जरी गोष्ट काही करायची असली त्याच्यावर विचार करून, त्याच्यावर सोल्युशन काढून त्या पद्धतीने आपलं करिअर. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळात सांगितलं होतं की स्वतः आपण जीवनाचे शिल्पकार आहे. प्रत्येक व्यक्ती ज्याच्या त्याच्या जीवनाचे शिल्पकार आहे. तुम्ही स्वतःच निर्णय घ्यायचा, आपल्या तर काय केलं काय केलं जाईल. आणि प्रत्येकाची एक जिद्द असते, पण ती चिकाटीने केली. हे जे बसलेले आहेत माझे विद्यार्थी, यांनी प्रत्येक गोष्ट चिकाटीने केली आहे. सहजगत्या कोणती गोष्ट कोणाला मिळत नाही. तर तुम्ही या करिअर मार्गदर्शनातून जे काही आहे ते बारीक सारीक गोष्टी विचार करून पुढे चला. मी सर्वांना धन्यवाद देतो. आता तुमची एक दहावी बारावी चांगल्या पद्धतीने आपल्या गावातील विद्यार्थ्यांनी मार्क मिळालेले आहेत. काही सटाणा कॉलेजला होते, काही नाशिकला होते, काही पुण्याला होते, काही कपालेश्वरला होते, काही तळवाड्याला होते. तर आता मी बारावी थोडक्यात आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय देवीदासांना आपल्याला करिअर मार्गदर्शनसाठी आलेले प्रमुख पाहुणे प्राचार्य तांबोळी सर, माजी सरपंच आबा प्रकाश काका, सर्व आमचे बंधू लालांना, आमचे मित्र संजय दामू मोरे आणि सर्व मान्यवरांचं मी या करिअर मार्गदर्शकच्या वतीने मी त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. जे राहिलेलं आहे ते वेळ खूप झालेला आहे, प्रत्येकाचं नाव काही घेता येणार नाही. तर आता मी इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये जे यशस्वी विद्यार्थी झालेले आहेत त्यांची नावं वाचतो आणि सर्वांनी जर रांगेत असं उभं राहिले त्यांचा सत्कार करायला तर सर्वांचं बरं होईल बुवा असं एका लाईनीत असं.